INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा विश्वातील शक्तिशाली नेता अशी ओळख असणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार किसनराव कथोरे, कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवगंगानगर वॉर्ड क्रमांक पन्नास येथे जनसेवा हीच ईश्वर सेवा या प्रमुख उद्देशातून वॉर्ड क्रमांक पन्नास मधील रहिवाशांसाठी विनामूल्य स्वरूपातील भव्य दिव्य अशा महाआरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिर, स्वस्त दरात चष्मे वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा आरोग्य शिबिरांतर्गत शिवगंगानगर परिसरातील तब्बल पाचशे नागरिकांनी आपल्या विविध आरोग्यवर्धक चाचण्या करीत सदर शिबिराचा लाभ घेतला. तसेच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख उक्तीतून सुजाताताई दिलीप भोईर यांच्या प्रेरणेने शिवगंगानगर परिसरातील तब्बल पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान करीत आपले अग्रिम कर्तव्य पार पाडले. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचा औपचारिक श्री गणेशा करण्यात. सदर कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, कल्पना गुंजाळ, अनिता अदक, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदक, अंबरनाथ शहर युवा मोर्चा अध्यक्ष अतिश पंढरीनाथ पाटील, भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, महिला प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे, शहर उपाध्यक्ष राजेंद्र अप्पा कुलकर्णी, कांजीबाई धल, दिलीप कणसे, वृंदा पटवर्धन, विश्वास निंबाळकर, शिल्पाताई फुलोरे, महिला मोर्चा शहराध्यक्ष कांचन मिश्रा, माधवी सिंग, ममता त्रिपाठी, कुसुम रोहिदास, आशा देशमुख, वैशाली नलावडे, सुप्रिया कदम, सुशीला लेखवाणी, सौदामिनी पांडा, कृष्णप्पा सिसोदिया, हेमा सिंग, रेश्मा भोईर, सुनीता लयाळ, सुरेखा शहा, रेखा राजगुरू, आरती मेहता, शारदा यादव, नेहा तिवारी, अवनीश तिवारी, अनिता कदम, श्यामला आचारी, वर्षा कपूर, नीतू हेमा राम रख्यानी, ज्योती गुरबानी, सुनीता जयस्वाल अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाअंतर्गत आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच गत अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्ष माजी महिला शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित विविध लोकोपयोगी उपक्रमाची परंपरा यावर्षी देखील सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याबद्दल सर्वच मान्यवरांनी सुजाताताई दिलीप भोईर यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांनी सर्वच मान्यवरांचे तुळशीरोप देत विशेष स्वागत केले. तसेच रक्तदान शिबिरांतर्गत रक्तदान करणाऱ्या सर्वच रक्तदात्यांना सुजाताताई दिलीप भोईर तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भारतीय जनता पक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार किसनराव कथोरे तसेच भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन तसेच भारतीय जनता पक्षाच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करताना नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठांच्याच आदेशात्मक शिकवणीनुसार बॅनर तसेच हार तोरे, विविध सत्कार समारंभ यांच्यावर पैसे खर्च न करता सदर पैशाचा विनियोग तथा सदुपयोग लोकोपयोगी उपक्रमासाठीच व्हावा याच प्रमुख उद्देशातून गत अनेक वर्षांच्या सातत्यपूर्ण आयोजनाच्या अनुषंगाने सदर वर्षी देखील जनसेवा हीच ईश्वर सेवा तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून शिवगंगानगर प्रभाग क्रमांक पन्नास मधील रहिवाशांसाठी विनामूल्य स्वरूपात महारोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, स्वस्त दरात चष्मे वाटप शिबिर तसेच रक्तदान शिबिर तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे सुजाताताई दिलीप भोईर यांनी विशेष नमूद केले. तसेच भविष्यात देखील भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सुजाताताई दिलीप भोईर यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता समाजसेवक दिलीपदादा भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, India Times News.
एक मिनिट.
भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा. मोदी साहेब आगे बढ़ो. मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
एक मिनिट.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, माजी महिला शहराध्यक्षा. आज आम्ही आमचे माननीय लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि तसेच आमचे मुरबाड मतदारसंघाचे कार्यसम्राट किसनजी कथोरे साहेब, आमचे लाडके दादा रवींद्र चव्हाण साहेब महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांचाही आज वाढदिवस आहे. असा सर्व नेत्यांचा आणि आपले पंतप्रधानांचा वाढदिवस असल्या कारणाने आम्ही सेवा पंधरवडा आमचा कार्यक्रम सुरू आहे. तर त्याच्यामध्ये आज आम्ही वाढदिवसानिमित्ताने आज शिवगंगा नगरमध्ये रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर आणि विद्यार्थ्यांसाठी आम्ही आज वह्या वाटप केलेलं आहे. असंच आमच्या हातून आमचे नेत्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतात. तसेच आता आमचे शहराचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले, आमचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजितजी करंजुळे, तसेच आमचे नगरसेवक अशोक गुंजाळजी, कल्पनाताई गुंजाळ, संजय आदक, अनिता आदक आणि आमच्या पक्षाचे सगळे शहराचे लक्ष्मण पंत, दिलीप कडसे असे खूप आमचे सगळे येऊन गेले, शिल्पाताई फुलोरे, तसेच आमचे सर्व कार्यकर्ते आमच्या पक्षाचे असतील, आमच्या शिवगंगानगरचे सगळे रहिवासी, सगळे नागरिक, आमचे ज्येष्ठ नागरिक, सगळ्यांच्या आणि माझ्या महिला कार्यकर्त्या सगळ्यांच्या मुळे आज एवढा उत्तम कार्यक्रम इथं आयोजित झाला आणि योग्य ते वेळी आणि डोळ्यांचा शिबिर सुद्धा होता. खूप छान, म्हणजे सगळ्यांना खूप आनंद मिळाला आणि याचा लाभ सगळ्यांनी घेतला. धन्यवाद. आणि तसेच जे सत्यसाई प्लॅटिनमचे आमचे जे हेमंत भाऊ आहेत, रक्तदानचे भवर ब्लड कॅम्प आणि जे याचे डोळ्यांचे जे आलेले आहेत, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी त्यांच्यामुळे हा पूर्ण कार्यक्रम आज व्यवस्थितरित्या पार पडला. तसंच सर्वांचा आशीर्वाद राहून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
अ, या संपूर्ण जगातील सर्वात लोकप्रिय व्यक्ती, या भारत भूमीचे एक खंबीर नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टी केंद्र नेतृत्वाच्या माध्यमातून संपूर्ण एक पंधरा दिवसाचा पंधरावडा कार्यक्रमच या ठिकाणी संपूर्ण भारतात राबवण्यात येत आहे. आणि विशेषतः या कार्यक्रमाचं असं आहे की संपूर्ण बूथ लेवलवर जाऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. आपण पाहू शकतात आज या शिवगंगाच्या परिसरामध्ये सुजा सुजाता भोईर ताईंच्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज रक्तदान शिबिर या ठिकाणी, आरोग्य शिबिर या ठिकाणी, येत्या दिवसामध्ये वृक्षारोपणाचा मोठा एक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. खूप चांगले कार्यक्रम, एवढंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होतोय. हे खूप चांगला उपक्रम या ठिकाणी सुजाताताईंच्या माध्यमातून घेतला आहे. अर्थात केंद्र नेतृत्वाने सांगितलेल्या सर्व गोष्टींचं पालन या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये होत आहे. मी खरंच या अंबर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून एक खूप चांगला कल्याणकारी उपक्रम प्रत्येक वेळेस लोकांकरता त्या ठिकाणी होत असतात. आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण भारतभूमीतल्या या नागरिकांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व संतन की. आज जगामध्ये आणि या देशामध्ये आनंदाचा क्षण आहे. सगळ्यांना माहित असेल, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा वाढदिवस पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. आणि मोदीजींनी वयाच्या बाराव्या वर्षापासून सामाजिक काम चालू केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. काम करता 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 त्यांनी संघ प्रचारक प्रचारक झाल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं सामान्य कार्यकर्ता, वार्ड अध्यक्ष असेल, एक मोदीजींचा फोटो आहे, आपण बघ दिल्लीला एक फोटो आहे की मोदीजी सरचिटणीस होते आणि त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्यावेळी मोदीजींनी माईक पकडला होता. तो भुंगा असतो ना छोटा मेगाफोनचा, म्हणजे आम्ही आता कार्यकर्ते म्हणतो अगदी माझ्याकडे माईक भुंगा पकड, त्या कार्यकर्त्याला कसं तरी वाटतं. तो कार्यकर्ता मोदीजींसारखा होता आणि मोदीजी त्यावेळी जनसामान्यांमध्ये राहून काम करत होते. असे मोदीजी देशाचे लाडके पंतप्रधान, की जो माणूस रात्री अकरा वाजेपर्यंत देशासाठी काम करत असतो, सकाळी पाच वाजल्यापासून तर रात्री अकरा, म्हणजे असं व्यक्तिमत्व सापडणार नाही. आपण सगळे भाग्यवान आहोत. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर आज मोदीजींसारखे आपल्याला पंतप्रधान लाभले. अशा महान व्यक्तीचा, महान तेजस्वी व्यक्तीचा, योग्य व्यक्तीचा, तपस्वी व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही काय ठरवलं, आपण इतर पक्षांमध्ये बघतो की वाढदिवसाच्या दिवशी मोठमोठे बॅनर्स लागतात, संध्याकाळी पाच.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर सौ सुजाताताई भोईर यांच्यातर्फे आज देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी भाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य इथं रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिरमध्ये सर्वांचे सुजाताताई भोईर यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी रक्तदान करा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आज मोदी साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम खास करून आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
बाबाबाई भिकाजी हिवाळे.
तुम्हाला काय दिलंय?
चष्मा दिला डोळ्याला, माझ्या डोळ्यात दिसत नाही. एका डोळ्यात मी दिसत नाही मला, एका डोळ्यात दिसत. आता
आता खुश आहे ना तुम्ही? कोणी चष्मा दिला तुम्हाला?
आणि बाई आपलं.